लय टेन्शन आलंय रे, काय करू कळना मला.
टेन्शन आलंय मग खात जा की, टेन्शन पळून जाते.
मला नाही काय मला नाही कायचं, ठेव तुझ्यापाशीच. सगळं तुझ्यामुळेच झालंय.
हाय का आता माझ्यावर टाकलाय जोई सगळं.
आतापर्यंत लग्न केलं असतंस तर एवढं सगळं झालंच नसतं घरात.
आता कसं होते, आता कसं होते?
अरे पॅसिफिक महासागर. अरे
अरे मर नका, अरे
अरे गाडी
मर मर बिरल तिला.
आईच्या ह्याच्या आईला तुझ्या टाळक्यात मारामारी नाही करायची, मारामारी नाही करायची.
आपलं काय ठरलंय?
बरोबर आहे, बरोबर आहे. तरी बी टाळ ठरलंय ना.
आपलं काय ठरलंय? हा मारा ना.
हा आईला, मला एक सांग, तू इथं म्हणजे राया बी इथंच असणार
हा हा अरे का तुला काय ऍडमिट लागलं काय?
काय?
तो काय तुझ्यासारखा रिकाम टेकडा आहे का? त्याला काम धंदा असतात की. हा अरे आपलं काय ठरलंय?
त्या इथं
काय ठरलंय?
मारामारी नाही करायची.
लांडगा आला रे, लांडगा आला रे, लांडगा आला.
मी लांडगा आहे का
नाही
मग? आईला आई
लांडगा आला रे, आला. ए, आपलं आपलं काय ठरलंय मग?
मारामारी नाही करायचं. मग हाणलं का तुला? नाही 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 नाही.
मी काय, मी तरी काय मजा करते.
प्रीती, जातो मी,
राया
काळजी घे. आणि हा फोन दिलाय, फोन कर.
लवकर ये भेटायला मला.
येतो ना भेटायला लवकर मी,
थांब की.
आता नाही शक्य. हं? जातो, काळजी घे.
हा.
कुठं
आतमध्ये
धर्मशाळा आहे का? उचलला तोंड ना आलाय.
जावाय मी जावाय.
आजीने जावई बनवला ना, त्यांना घेऊन ये.
आ बराबर, चलो. आईला ए उघड उघड.
हाय.
ए पॅसिफिक महासागर लाट घाल दरवाजावर. ये आईला नको नको नको. त्या आईला सासऱ्याचं घड पाडशील माझ्या. मी काय म्हणतो, तू इथं काय करतोय?
मी वय हे काय ह्या जंपेची मजा घ्यायला आलतो, मला काय कामच नव्हतं दुसरं. बाय बाय जंप्या, जाऊ का? भेटू उद्या, जातो मी.
भाऊ, आडाचा पर्यायी सापळा केला माझ्या.
चल तुझ्या आईला, चल चल.
कोण आहे? ए!
अगं मीच आहे की, कशाला वरडती काय? गप, नीट बोल की.
हात काढ, कसं बोलू? मूर्ख आहेस का? घाबरले ना मी. एवढं तर कोण येतंय बाई?
मला तुझी आठवण येत होती म्हणून आलो भेटायला.
आठवण येत होती. घरात बाबा येते. घरात बाबांनी बघितलं ना रातभर महाभारत करतील.
ए असू दे की, मी काय भेटतोय मामाला? कुठे आता आहे का मामा?
ये बस.
अबो
होय रे साहेबा, आज काय विचार आहे तुझा? हम्म? ये!
तुला पळून न्यायचा विचार आहे, येते का?
अहो ते कोण नाही, बोका बोका आहे, बोका, लय मोठा बोका आहे. घालवते मी, तुम्ही झोपा.
होय ग, मी बोका, तू कोण
हम्म. ह्या बोक्याची मांजर.
होय ना?
हम्म.
मग आता ही बोका या मांजरीसाठी एवढं लांबून आलाय, धावत पळत आलाय, बोक्याला काहीतरी मिळलं पाहिजे ना. हा
काय पाहिजे? होय, तुला वाटत नाही बोक्यात जरा जास्तच अपेक्षा वाढत चालल्या
अपेक्षा कसल्या? हट्ट आहे माझा,
का?
प्रेम करते ना तू माझ्यावर?
हम्म.
चल लवकर दे, मी जातो.
नाही दिली तर
मला घेता पण येते.
घेऊन दाखव.
ऐ अगं ए अगं प्रीती, अगं थांब, अगं ऐक की. हो
दाजी गुड नाईट.
ऐ.
आईला ते साहेबरावाची पोरगी दोघांना बी खेळावते. बिल भरतय कोण आणि माल खातय कोण? सुरजा, तुझी प्रीती गेली, बस आता बोंबलत.
आईला हे सूर्याला सांगितलंच पाहिजे, सूर्या गावला पाहिजे.
अय भाऊ, अरे कधी होणार तुझं लग्न?
जावाय जावाय, बरं झालं तुम्ही गावला जावाय, बरं झालं लय.
ए कसला जावाय आणि कुणाच जावाय? भाऊ बोलायचं भाऊ काय इथं कशाला आलाय ते सांग.
भाऊ
हा, त्या साहेबरावने दारू दिली नसेल ना म्हणून इथं आलाय मागायला.
अरे तुझ्या बापाने मला काय पैसे दिले काय त्याच्या मग मी वाटत बसू
अहो नाही नाही, अहो तुम्ही समजताय ते तसं नाही. अहो तुमच्याकडनं पैसे घेतल्यावर मला पाप लागेल राव. नाही नाही, अहो मी तुमच्या कामासाठी आलोय.
माझ्यासाठी? मग मी काय आता किडण्या काढून देऊ?
अहो नाही, काय तुम्हाला सांगू, अन्याय अन्याय होतोय भाऊ तुमच्यावर. तुम्ही पडले गरीब बिचारे, तुम्हाला ह्यातलं काय कळत नाही.
ए, जे काय असेल ना नीट बोलायचं आणि पटक्यात बोलायचं. बोल काय झालं?
अहो नीटच सांगतोय तुम्हाला, सांगतो. अहो तो साहेबराव तुमच्या पैशावर आईश करतोय आणि त्याची ती पोरगी त्या रात्रीच्या अंधारात त्या रायाबरोबर मजा मारती.
यातला जर एक जरी शब्द खोटा निघाला ना इथं जितका गाडीन काय.
गाडा गाडा मला गाडा. अहो पण हे सगळं खरंय, मी माझ्या सख्या डोळ्याने बघितलंय.
हं, तुझे सक्के डोळे आम्ही काय भाडे आणले का मग?
अरे नाही म्हणजे उघड्या डोळ्याने बघितलंय माझ्या.
आईला त्या साहेबरावच्या पैसे माझं खातो आणि गुंत्या रायाचं खातो. आता सोडित नाही. ए काय गाडी चल.
ए भाऊ थांब, मी पण येतो माझ्या सख्या डोळ्याने बघ.
जा जा, उचलून आपटा त्या साहेबरावाला, माझ्या पुढे शायनिंग मारतो काय? जा जा, कशी काडी लावून दिली. हायला, हात थरथरायला लागले, बसायची वेळ झाली. चला दिलं पेटवून.
अरे सासरे एक अशा ठिकाणी जाऊन झोपतोय ना, सांगूच शकत नाही. कुठं जायचं आता?
काय पलीकड मंदिरात.
अरे भारत सरकार जरी सासऱ्याला शोधाय आलं ना तरी सासरे सापडायचं नाही. नक्की तिकडेच गेले ना ते.
अहो मी असल्याशिवाय तुमचं कोणतंच काम होणार नाही.
ए, भाड्या उतर खाली तो होते.
हा
चल उतर तर
नाही नाही मामा यांना चांगलं राव राहू द्या म्हणले मामा. आले आले.
आलं का?
हा
आईला इकडे कोण लपत? सासरे, I am coming सासरे. आईला माझ्या भीतीने लपता आलो. या सासरे सासरे.
सासरे सासरे.
आईला माझा सासरा आहे ते. तुझं काय?
चल.
चोक चोक चोक. सासरे सासरे, आईला कुठं कुठं नाही शोधला.
ऐ ऐ
सासरे, ओ सासरे, अहो माझ्या झोपा उडून तुम्ही खुशाल झोपलाय. आईला
मेलं काय?
उठव.
हॅलो हॅलो
चोर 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 चोर, सोडत नसतो तुला मी, सोडणार नाही चोर तुला.
ए बाबा, अरे मी ना आधी नीट बघ, मग तारा सोडायच्या गोष्टी करणं. मी काय चोर वाटतो बाई तुला?
चोर नाही ना तू?
नाही.
तू तू आतंकवादी. अरे काय तुझ्या झेपरिया, तू आतंकवादी, तुला सोडतच नसतो आता.
ए सूरज भाऊ, अरे तुझ्या सासऱ्याला बघ ना किती ताप देतोय रे. म्हाताऱ्याला एका दिवशी गोळ्याच घालीन मी नाही तर.
जावई तुम्ही इकडे कसं काय? ह्या गाय बन्या बरोबर. अहो बसा की, उभा का, बसा बसा.
हं, कुठे बसायचं? तुमच्या मांडीवर?
तुला कळत नाही का मग दोन साहेब लोक मध्ये बोलत असताना त्यांना बसाय खुर्ची घेऊन यावं म्हणून?
हम्म, माझ्या बापानी ना खुर्च्याचा कारखानाच टाकलाय ना, खुर्च्या घेऊन यायला इथं.
बसा जावई.
ओ सासरे, काय नाटकं लावल्यात हा? अख्खा गाव शोधून बघितलं तुम्हाला. मी नीट सांगतोय, माझ्याशी वाईटपणा घ्यायचा नाही. जे काय असेल ना ते दोन दिवसात मार्गी लावा, नीट सांगतोय तुम्हाला.
जावई जमत नाही. हा जमत नाही मला.
जमत नाही?
अहो आता पोरीचं लग्न करायचं म्हणजे खर्च आला, हा त्यात माझी अशी परिस्थिती, आणि मला विचार करू द्या पोरगी तुम्हाला द्यायची का नाही, मी नंतर ठरवणार. आधी मला खुश करा.
अयो भाऊ, पलटला की येऊ. तू श्रीपती बराबर बोलत होता राव. भाऊ मी तर सांगतोय, ह्यो तुमच्याकडून नुसते पैसे काढतोय बघा.
ए बुनबुन्या, अरे गॅप जावई तर माझा तुम्हीच होणार, पण आता कधी होणार मला सांगता नाही येणार. तसंही पोरगी माझी बारकी अजून मोठी होऊ द्या जरा पोरगी, मग विचार करतो मी. हा
पोरगी लहान आहे, पोरगी लहान आहे तुमची. अरे एखाद्या बरोबर पळून जाईल ना तवा कळेल तुमची पोरगी लहान आहे का मोठी झाली ते. हे असलं सांगायचं नाही मला, नीट सांगतोय. जे काय असेल ते उरकून टाका, दोन दिवसात सुपारी वाजली पाहिजे.
जमत नाही म्हणलं ना एकदा जावई, तुम्ही असा किती कालवा करा आणि बंग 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 करा हे तरी जमत नाही. आता पोरीचं लग्न म्हणजे खर्च आला, अजिबात जमत नाही. आता त्यात बी कसं आहे, माझी लाडकी लेक योजना मी बी काढली, त्याच्यामुळे मला खर्चाला पैसे लागत आहेत, आणि मला तिचे नाव दहा हजार रुपये दर महिने टाकायचे.
लय चरचर करायला लागलास बाई. माझेच पैसे आणि माझ्याच माझे ना दुसऱ्या कुणा पुढे दाखवायचं, माझ्या पुढे नाही. नीट सांगतोय, दोन दिवसाच्या आत सुपारी वाजली पाहिजे.
जावई गंमत केली मी. कशी वाटली माझी ऍक्टिंग? आ कशी वाटली ऍक्टिंग?
आयला गंमत केली आणि कळालंच नाही आणला.
हे, भाऊ अरे येडं झालं काही.
ए येडा असेल तुझा बाप. हा जावय तर तुम्हीच होणार. अहो जावय सुपारी काय दोन दिवसांनी ऐवजी उद्या फोडू ना. पण जावई तुम्हाला माहिती आहे आता सध्या लई तंगी चालली माझी, आणि वरनं पुरीचं लगीन करायचं म्हणजे तो जरा माझं पैसे जरा हातात
हे घे, हे पैसे घ्यायचं आणि जे काय आहे ना ते दोन दिवसात मार्गी लावायचं. दोन दिवसात सुपारी फुटलीच पाहिजे.
फुटेल फुटेल.
सांगितलं नाही म्हणशील.
हायला जावाय बोलूनच देत नाही, बंडलाच्या बंडलच हातावर टाकते.
जीव प्यारा असेल ना तर लवकर लग्न करून टाक, नाहीतर राम राम सत्य है.
निघ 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 ह्या फुसनुळ्या सका. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. <clears throat> आजची सोय झाली व्यवस्थित, महिना बिनदूर. चल आपलं तिकडे गेल्यात इकडून पाया पडून जाऊ.
आले तू. बाबा घरात नाहीत.
तुझ्या बापाचं काय लोणचं घालायचं का मला? मी इथं तुझ्यासाठी आलोय.
तुला दार दिसतंय ना व? आलायस तसं निघायचं. तुझ्याशी बोलायची इच्छा बी होत नाही माझी.
ऐ, तुझी नाही, आता माझी इच्छा. लय झालं तुझं, आता मी म्हणन ना तेच होणार, कळलं? नाही तर तुझा बाप, तुझा भाऊ आणि कोण तुझा त्यो राया, सगळी टाका. हे गेल्यावर तर होशील ना माझी. हा
ऐ जीव जाईल पण तुझी कधीच होणार नाही. काय वाटतंय रे तुला? गुंड आहेस तो गुंड, निर्लज्जपणाचा नुसता कळस आहे.
ए लय तिखट हा, लय तिखट, लय लय तिखट खायला लय आवडतं मला. हा जीव गेला समज आणि माझी हो, कळलं?
सोड.
ए मी जे सांगतो तेच होणार आता, कळलं का? ही घे साडी, घे घे साडी घे.
सोड.
उद्या कार्यक्रम आहे, घालायचं आणि तयार व्हायचं आणि आणि उभं राहायचं, कळलं का? Love you. चायला रडायला लागले का? रडू नको, रडू नको.
साहेब नाही झाली राव आज आपल्याला.
हं?
हं? ए साहेबराव, तुला ग्रेट म्हणावं लागेल का?
हा ग्रेट, अरे मी ग्रेटच आहे.
हा हा, म्हणजे उद्या तुझ्या लेकीची सुपारी फुटणार. ए पण मला जेवाय बोलवायचं बरं का, हा, नाहीतर माझ्या शेजारीला राग येईन.
ए अरे शिरपा, कशाच सुपारी म्हातारी मेली दुपारी.
म्हणजे
अरे म्हणजे तो सूरज आहे का नाही, तो माझ्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे.
हम्म
हे हो शिरपा, अरे तुझ्या कुठं ध्यानात येणार स्वप्नात सोनं अंडी कोंबडी, जाऊ दे.
पण भाऊ तर कोंबडा आहे, ह्यानं काय भाऊचं जेंडरच बदललं काय?
म्हणजे
अरे म्हणजे म्हणजे वाघाची पणजी. अरे त्या सूर्यावर माझ्या पोरीचं लगीन लावून देत नाही. जवर पोरगी तवर मला पैसा येईल, आणि पोरगी गेली की कशाचा पैसा, तो जाईन माझी पोरगी घेऊन, आणि मी काय असाच राहू का? हा?
अरे तुला काय कळतंय का?
काय झालं?
अरे लय डेंजर माणूस आहे ती, लय खतरनाक आहे.
अय साहेबराव काय साधा माणूस आहे का? लगीन तर मी त्याच्यावर पुरीचा माझ्या लावून देऊ शकतो शकतो, पण कधी काय मला माहित नाही.
हम्म.
अरे तोपर्यंत आपली सोय होते ना, आयुष करतोय ना आपण.
चायला ह्यो तर ठगाचा महाठग निघाला की. भाऊला सांगायला पाहिजे.
धन्य गड्या तुझी,
तथास्तु.
धन्य धन्य. ए असू दे असू दे.
Thank you thank you. हा
हा ए पण उद्या पुरीची सुपारी फुटली की मला जेवाय बोलवायचं बर का.
हा अरे बोलितो बोलितो.
हा, कारण मी तुझा आतला दोस्त आहे.
हा आतला
हा
हे, जिगरे ऐकलं होतं, सखा ऐकलं होतं, पण हे आतला मित्र काय? जाऊ दे बाबा, येडेच इथे.
चल.
तुला माझ्या लग्नात जेवायला बोलवतो, चल.
हम्म चल.
मित्रा, आता काय माझ्या घरी येतो का?
हम्म. नाही नाही,
तू तुझ्या घरी जा, मी माझ्या घरी जातो.
हा, जा.
Good night,
good night, मिलेंगे, बाय रे, टाटा, हो बाय.
शुभरात्री, परत भेटू.
भाऊ, गडी एकटाच आहे, या की लवकर. मी शिकाराव ध्यान ठेवतोय.
ए, मंगळा मंगळा ए धड़की चली मंगता है तो आजा, रतिया नहीं तो मैं ये चली.
हॅलो.
अरे इतका उशीर करतात का रे? मला लय भीती वाटायला लागले, काहीतरी होणार आहे असं शंभर टक्के वाटायला लागले बघ. नुसते जीवाला धास्ती लागले बघ सकाळपासून.
अगं एक एमर्जन्सी होती म्हणून उशीर लागला. अगं लोकांना वेळेत हॉस्पिटलमध्ये पोचवलं ना तर उपचार होतो. अगं हेच तर पुण्याचं काम आहे ना.
अरे होय की, पण किती पुण्य कमवशील इतकं? बास झालं, आजपर्यंत लय मदत केलीस लोकांना, पण घरी पण यावं रे लवकर. वेळेचं भान नाही वे तुझ्याकडं.
घरी माझी वाट बघणार कोण आहे तेव्हा? आपलं लग्न झाल्यावर तू असशील की, मग येईल की तुझ्याजवळ तुझ्यापाशी. हा
जा बाबा, काय आहे?
आता यात काही काय, अगं खरं बोलतोय. आपलं लग्न झाल्यावर तू माझी वाट बघत असशील, अशी दारात उभी असशील, मग मी पळत काय, अगं ओढत येईल की.
<laughs> बरं बरं.
हा तर आज लईच खुश दिसते. हा मामा अजून घरी नाही काय आला?
नाही ना र, अजून आलं नाहीत बघ. गेलं असतील ते होणाऱ्या जावाय बरोबर. आजकाल लय उशिराच येतात, पण तू जरा लवकर ये र, मला कसं तरी वाटायला लागले बघ.
उद्या त्याच्या पोरीची सुपारी फुटणार. नवरी नटली सुपारी फुटली. अरे काय वाजायले, काय गुर्र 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 व्हायलंय? आ? साहेबरावचा फोन त्याला माघारी दिला पाहिजे.
हा? हा? कोण आहे रे तू? मारीना सांगतोय तुला, परत असं केलं तर अकडून जागे रस्ता नाही होय तुला. अरे कोण आहे रे तू? हा? अरे.
भाऊच्या वाकड्यात शिरतोय. आता झाला का नाही आडवा? घ्या टाकून.
साहेबराव नीट राहिला असता तर वाचला असता. आता जा ढगात.